चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका, मुख्यसेविकेची तांत्रिक बॅच आपण बघतोय. मुख्यसेविकेचे टेस्ट पेपर ज्यांना पाहिजे आहेत, फुल टेस्ट, तांत्रिक टेस्ट, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळ्या विषयांचे टेस्ट पेपर्स तुम्हाला या नंबरला भेटणार आहे. तुम्हाला मेसेज पाठवायचा आहे, डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून मुख्यसेविकेचे. ओके, समाज कल्याणचे ज्यांना पाहिजे त्यांनी डेमो टेस्ट समाज कल्याण असा मेसेज व्हॉट्सअपला करायचा आहे. आणि बॅच पाहिजे असेल abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही घेऊ शकतात. तांत्रिक प्रश्नसंच 13 या ठिकाणी तुमच्या समोर आहे. आणि मी तुम्हाला आता शब्द देतो, जोपर्यंत परीक्षा होणार नाही तोपर्यंत तुमच्यासाठी लेक्चर मी घेत राहणार आहे. जरी आपला सिलेबस कंप्लीट केलेला असला तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकतात, तरी पुढचे लाईव्ह सेशन जे सराव प्रश्न आपण घेतोय ते कंटिन्यू होत राहणार आहे, याबद्दल निश्चिंत राहा. हिंदू दत्तक कायदा 1956 आणि मी जे टॉपिक्स आपले थोडे राहून गेलेले आहेत, मला काही गोष्टी वाटतायत की या परीक्षेला येऊ सुद्धा शकतात. आता बघा, हा हिंदू दत्तक कायदा जो आहे याच्यावर आपण काही बेसिक लेक्चर घेतलेलं नाही, पण काही प्रश्न असे वाटतात, काही परीक्षांना आलेले आहेत, ते मी मुद्दाम घेतोय. थोडीशी आयडिया तुम्हाला असावी. याच्या अन्वये दत्तक घेणाऱ्या महिलेचं किमान वय आणि दत्तक दिल्या जाणाऱ्या मुलाचं किंवा मुलीचं कमाल वय किती असलं पाहिजे. बघा, दत्तक घेणारी महिला तिचं वय किती असावं किमान, हा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. दत्तक घेणाऱ्या महिलेचं किमान वय हे 18 असलंच पाहिजे आणि जे दत्तक ज्याला घेतल्या जातंय त्याचं वय 15 असलं पाहिजे. बघा, त्याचं वय जे आहे ते 15 असलं पाहिजे, कमाल वय. 15 पेक्षा जास्त मोठ्या वयाचं चालणार नाही. जर मुलगी त्या ठिकाणी लेडीज दत्तक घेते आहे महिला, तर तिचा 18 वय कमीत कमी पूर्ण असलं पाहिजे आणि ते मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्याचं 15च्या खाली वय असलं पाहिजे. पुढे, बालकाचा विकास हा नेहमी कसा होतो असा प्रश्न आहे. विशेषाकडून सामान्याकडे, फक्त अंतर्गत, फक्त बहिर्गत, सामान्याकडून विशेषाकडे. बघा, बालकाचा विकास हा कसा होतो आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. बालक आहे, विकसित होता आहे कशा पद्धतीने, आपण बालविकासावर काही लेक्चर घेतलेले आहे निश्चितपणे. आधी त्याच्या आहे ना सामान्य गोष्टी विकसित होत जातात, आधी सामान्य गोष्टी आणि नंतर मग स्पेशलाइज म्हणजे बोट वगैरे जे आहेत किंवा एकदम स्पेशलाइज गोष्टी ज्या आहेत त्यानंतर विकसित होत जातात. सामान्याकडून विशेषाकडे असा तो विकास होतो आहे. इन्व्हेन्स आणि बिशप यांनी 1923 मध्ये कोणते जीवनसत्व प्रजोत्पादनासाठी आवश्यक असले सांगितलं. प्रजोत्पादन म्हणजे जे वांझपणा वगैरे म्हणतो आहे आपण, अपत्य प्राप्तीमध्ये जे काही प्रॉब्लेम होत आहेत ते कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होऊ शकतात, या संदर्भात संशोधन यांनी केलं आणि ते ई जीवनसत्व. मग यामध्ये ते मोड आलेले कडधान्य वगैरे खाणं, बऱ्याच गोष्टी तुम्हाला त्याचे स्रोत म्हणून ते माहीत असले पाहिजे. स्त्रीच्या डिंबपेशीतील सर्व गुणसूत्राच्या जोड्या क्ष क्ष प्रकारच्या असतात, आपल्याला माहिती आहे, एक्स एक्स म्हणतो आपण. आणि पुरुषाच्या रेतपेशीतील 22 जोड्या या क्ष क्ष असतात. पुरुषाच्या रेतपेशीतील 23वी जोडी कोणती असते, जिच्यानुसार ठरतं मुलगा होणार की मुलगी होणार.
बरोबर आहे, आणि हे आम्हाला माहित असतं. 4 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्हाला हे माहित असतं, क्ष क्ष तर नसणारच, य य नसणारच, क्ष य. यापैकी जर क्ष आलं तर काय होणार, य आलं तर काय होणार, मुलगा की मुलगी, हे आपलं या ठिकाणी कळतं आहे. पुढे जातो मी. पुढील घटना कालानुक्रमाने लावा. समता संघ, निष्काम कर्ममठ, महिला विद्यालय, महिला विद्यापीठ. पहिला मुद्दा तुमच्या डोक्यात आला का? या संस्था कोणाच्या आहेत हे तुम्हाला कळालं का? मला ते सांग. कळालं का म्हणजे माहीतच पाहिजे तुम्हाला, असं माझं मत आहे. महिलांसंदर्भातला हा प्रश्न आहे. महिला बाल विकास भरती आपण बघतोय, जे परिवीक्षा अधिकारी वगैरे ज्यांचे पेपर ज्यांनी भरले ना फॉर्म, त्यांना असे प्रश्न येतील काय? <clears throat> मुख्य सेविकाला तर येणारच, पण तिकडे सुद्धा असे प्रश्न येतील महिला संदर्भात काम करणारे व्यक्तिमत्व. याच्यात पहिलं सुरू झालं महिला विद्यालय. बघा, सगळ्यात आधी महिला विद्यालय येत आहे. सगळ्यात आधी जे सुरू होत आहे ना ते महिला विद्यालय सुरू होत आहे. नंतर निष्काम कर्ममठ, नंतर 1916 मध्ये हे महिला विद्यापीठ, आणि हे समता संघ सगळ्यात शेवटी आहे. इथे उत्तर क आहे, कुणाचं आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे. आता हे जे महिला विद्यापीठ आहे ना, याला कोणी देणगी दिली होती हो? या महिला विद्यापीठाला कोणाचं नाव दिलंय माहिती? माहित असलं पाहिजे. कुठे आहे हे? मुंबईमध्ये, माहित असावं. <clears throat> समाज सुधारकाला ओळखा. बघा, स्त्री मुक्तीसाठी कार्य केलंय. पुनर्विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना केली. ही फार महत्वाची संस्था आहे या समाज सुधारकांची. स्वतः विधवेशी विवाह केला, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. पुढे त्यांनी ईश्वरचंद्र विद्यासागरांचं विधवा विवाह मराठीमध्ये भाषांतरित केलं आणि त्यांनी हिंदुस्थानचा इतिहास, अभंगाज ऑफ तुकाराम, बरेच इंग्रजी आणि मराठी ग्रंथ, डिक्शनऱ्या त्या काढण्याचं काम या समाज सुधारकाने केलं. कोणते? बाबा पद्मनजी, विष्णुशास्त्री पंडित, गोगा आगरकर. बघ, महत्वाचं आहे. विधवा पुनर्विवाहा संदर्भात जे काम तिकडे ईश्वरचंद्र विद्यासागर करतायत ना बंगालमध्ये, ते काम महाराष्ट्रात केलंय विष्णुशास्त्री पंडितांनी. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातल्या स्त्रियांसाठी पहिली रात्र शाळा सुरू केली? विदर्भातल्या स्त्रियांसाठी पहिली रात्रशाळा सुरू करणारी महिला समाजसुधारक नंदाताई गवळी, जाईबाई चौधरी, वेणुताई भटकर, तुळसाबाई बनसोडे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण स्त्रियांसाठी पहिली रात्रशाळा जाईबाई चौधरी यांनी सुरू केली? कोणी? जाईबाई चौधरी यांनी सुरू केली. पुढे सेवा सदन ही संस्था कोणाची? बघा, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? भाऊदाजी लाड, संत गाडगे महाराज, बेहरामजी मलबारी, राघो भांडारकर.
आणि अनेक वेळा विचारली गेलेली, अनेक परीक्षांना विचारली गेलेली ही संस्था आहे सेवा सदन. चला तुम्हाला याच्यात रमाबाई रानडे, पंडित रमाबाई अशी काही नावं दिसत नाहीये. त्यामध्ये काही पुरुष सदस्य सुद्धा होते, संस्थापक सदस्य, त्यामध्ये बेहरामजी मलबारी हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचंय. सेवा सदन संदर्भात पुढे मी जातोय. शुभमंगल सामूहिक विवाह योजना कोणासाठी लागू आहे? बघा, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मुली, आदिवासी मुली, अपंग मुली, विधवा महिला. आता आलो आपण योजनांकडे. ICDS या योजनेबद्दलचा हा प्रश्न आहे. कुणासाठी? जे शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या मुली आहेत त्यांच्यासाठी सामूहिक विवाह लावून द्यायचा, त्यामध्ये तुम्हाला सरकारकडून अनुदान भेटेल अशी ही योजना आहे. बलात्कार किंवा बालकावरील लैंगिक अत्याचार आणि ऍसिड हल्ला यामध्ये बळी पडलेल्या साठी केंद्र सरकार कोणती योजना सुरू करते? ही योजना फार महत्वाची. लैंगिक अत्याचार आणि ऍसिड हल्ला. समृद्धी योजना, अटल सहयोग, मनोधैर्य, एकात्मिक आधार योजना. बघा इंटरेस्टिंग आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. ही मनोधैर्य योजना आहे. काय? ती मनोधैर्य योजना आहे, लक्षात तुम्हाला ठेवावं लागेल. आपण पुढे जातोय. खालीलपैकी कोणती सौभाग्य योजनेची उद्दिष्ट आहे? बघा, सौभाग्य योजना शहरी आणि ग्रामीण भागातील विजेपासून वंचित राहिलेल्या गरीब कुटुंबांना मोफत वीज पुरवठा करणे सौभाग्य योजना. केरोसिनच्या वापराला पर्याय निर्माण करणे, शिक्षणाच्या सुविधांमध्ये सुधारणा करणे, महिलांच्या जीवनमानात सुधारणा करणे, सौभाग्य योजना. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सौभाग्य, आता मोफत वीज पुरवठा याच्यामध्ये येतोय का? याच्यामध्ये केरोसिनच्या वापराला पर्याय येतोय का? यामध्ये शिक्षणाच्या सुविधेबद्दल येतोय का? महिलांच्या जीवनमानात सुधारणा येते का? खाली वेगवेगळे ऑप्शन आहे. आणि सौभाग्य योजना आम्हाला वाटलं होतं फक्त गॅससाठी आहे, पण तसं नाहीये, तसं नाहीये. हे सगळे उद्दिष्ट हिच्यामध्ये आहेत. आता महिलांचं जीवनमान हे सगळं केलं म्हणजे सुधारणार की शिक्षणाची सुद्धा सुविधा इथे आहे. काही जणांना ते जरा घोळ वाटू शकतो, क आहे की नाही आहे, हे फसवणार आहे. असे प्रश्न आले की मग तर आम्ही फसतो. आम्हाला वन लाईनर आलं मग सोपं आहे. मानवी हक्क जागतिक जाहीरनामा. बघा मानवी हक्क महत्वाचा, याच्यावरती एक लेक्चर मी घेणार आहे तुमचं, ते मी त्याला हे करून ठेवलंय, स्टार केलेलं आहे. जागतिक जाहीरनामा आहे, त्याचं प्रतिबिंब भारतीय राज्यघटनेतल्या कोणत्या भागावर पडलेलं आहे? मूलभूत हक्क सरनामा मार्गदर्शक तत्वे, मूलभूत हक्क मार्गदर्शक तत्वे, सरनामा मूलभूत हक्क मार्गदर्शक तत्वे, मानवी हक्काचा जागतिक जाहीरनामा, त्याचं अनुकरण आमच्या राज्यघटनेमध्ये झालं. ते झालं म्हणजे कलम सुद्धा सारखे.
तिकडचे आपले कलमही तसेच आहे. आमच्या सरनाम्यावर त्याचा परिणाम आहे. आमच्या मूलभूत हक्काची आपली त्यांची कलम जवळपास सारखी दिसत आहेत. मार्गदर्शक तत्वावर सुद्धा त्याचा इफेक्ट आहे. मुद्दा महत्वाचा आहे. मी पुढे जातो. कोणती विधानं बरोबर आहे बघा पुन्हा एकदा. काही मुद्दे तुम्हाला आताच सांगतो मी, काही मुद्दे तुम्हाला बेसिक लेक्चरमधून कव्हर झाले नसतील, ते तांत्रिकच्या टेस्ट पेपरमधून आणि फुल टेस्ट पेपरच्या प्रश्नसंचामधून तुम्हाला मी कव्हर करून देतोय, हे आत्ताच सांगतो. 10 डिसेंबर 1948 आहे, संयुक्त राष्ट्राची महासभा आहे. मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा स्वीकारण्यात आला आहे, जो सदस्य राष्ट्रांना संबोधून आहे. मानवी हक्काचा वैश्विक जाहीरनामा सर्व सदस्य राष्ट्रांना बंधनकारक आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, 10 डिसेंबर 1948 संयुक्त राष्ट्राच्या महासभेकडून मानवी हक्काचा जाहीरनामा स्वीकारण्यात आला का 10 डिसेंबरला? यस. दुसरं, तो सर्व सदस्य राष्ट्रांना बंधनकारक आहे का? तर यस. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत, हे लक्षात घ्या. आता पुढील पैकी कोणती उदाहरणं आहेत जी मानवी हक्काची पायमल्ली दर्शवितात? मानवी हक्काची पायमल्ली बघा, यामध्ये बालकामगार, स्त्री भ्रूण हत्या, विवाहासाठी स्वतःचा जोडीदार निवडण्याच्या स्वातंत्र्यावर बंदी, वंश हत्या किंवा वांशिक संहार. तुम्हाला काय वाटतंय, कुठे होते आहे मानवी हक्काची पायमल्ली? खाली पर्याय अ ब क, ब क, सर्वच विधान, ब कड, ह्युमन राईट फार महत्वाची गोष्ट आहे, तिचं महत्व तुम्हाला कळालं पाहिजे. बालमजुरी करतायत, बालकामगार हे मानवी हक्काची पायमल्ली आहे. स्त्री भ्रूण हत्या होते, मानवी हक्काची पायमल्ली आहे. पुढे विवाहासाठी स्वतःचा जोडीदार निवडण्याच्या स्वातंत्र्यावर बंदी आहे, मानवी हक्काची पायमल्ली आहे. वंश हत्या आहे, मानवी हक्काची पायमल्ली आहे. सर्व विधान बरोबर. पुढे आपण जातोय. बालसंगोपन आणि शिक्षण यासाठी सरकारचे कर्तव्य म्हणून राज्यघटनेच्या कलम 45 मध्ये कोणत्या वयोगटातील बालकासाठी सुधारणा केलेली आहे? बघा कलम 45 शिक्षण, कलम 45 काय म्हणते? मार्गदर्शक तत्व. राज्याला सूचना दिली आहे की या वयोगटातल्या बालकांचं शिक्षण तुम्हाला करावं लागेल, यांचं संगोपन तुम्हाला करावं लागेल. 15 नंबरचा प्रश्न आहे. कोणता वयोगट? 12 वर्षाखालचे, 3 ते 14, 14 वर्षापर्यंतची, 6 वर्षापर्यंतची, 6 वर्षापर्यंतची जी सर्वच्या सर्व मुलं आहेत, म्हणजे ते अंगणवाडी बालवाडीमधली मुलं, त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी इथे राज्य सरकारकडे आहे, हे लक्षात घ्या. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? बघा, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा फौजदारी दिलासा देणाऱ्या दाव्यांशी संबंधित आहे. हा फौजदारी दाव्याचा संबंध याच्याशी आहे का? दुसरा, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा दिवाणी दिलासा देणाऱ्या दाव्यांशी संबंधित आहे. 16 नंबरचा प्रश्न आहे, फक्त फक्त ब, दोन्ही बरोबर, दोन्ही चूक. बघा 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायद्यामध्ये ज्या पावर दिल्या आहे ना त्या दिवाणी कायद्याच्या पावर, फौजदारी नव्हे, हे नीट लक्षात घ्या. लहान लहान मुद्दे आणि निश्चितपणे तुम्हालाही फायदा करून देतील. अजून प्रश्न आपले बाकी आहे, मात्र TIT ची तयारी तुमच्यातले काही विद्यार्थी मैत्रिणी करत असतील, मित्र करत असतील, त्यांच्यासाठी TIT ची बॅच सुद्धा आपल्याकडे चालू आहे. पुढे जातोय आपण. काम करणाऱ्या महिलेचे कामाच्या ठिकाणी लैंगिक शोषण होत असेल तर कोणत्या हक्काचं उल्लंघन आहे? त्या ठिकाणी कोणत्या कमिट्या स्थापण्याचे आदेश येऊ सांगा बरं मला. जे सरकारी नोकरीतल्या महिला असतात त्यांना बाबा संरक्षण भेटावं म्हणून काही कमिट्या स्थापन केल्या जातात, त्या कमिट्यांना काय नाव आहे हा प्रश्न सुद्धा आलेला आहे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिलं लैंगिक शोषण होत असेल तर यामध्ये हे येईल का? स्त्री पुरुष समानतेचा हक्क यात येईल का? जीवन स्वातंत्र्याचा हक्क याच्यामध्ये येईल का? कोणत्याही व्यवसाय करण्याचा हक्क या ठिकाणी येईल का? कोणत्या हक्काचं उल्लंघन आहे? समानतेच्या हक्काचं सुद्धा उल्लंघन आहे, स्वातंत्र्याचा हक्क उल्लंघन होतंय, व्यवसाय करण्याच्या हक्काचं उल्लंघन होतंय. बरं, प्रश्न कसे वाटतायत तुम्हाला? या दर्जाचे प्रश्न तुम्हाला महाराष्ट्रात कोणी घेणार नाही. सगळ्या लेवलचे प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी मी एकत्र करतो आहे, तुम्हाला देतोय. आणि हे प्रश्न तुम्ही जेव्हा सोडवाल ना आणि जेव्हा पेपरला जाल तेव्हा तुम्हाला कळेल, अरे मी त्या लेवलचे प्रश्न सोडवले होते, दर्जेदार प्रश्न सोडवले होते, म्हणून मला एवढे अवघड प्रश्न येतील असं माझं म्हणणं नाहीये, पण मी मुद्दाम थोडे अवघड घेतोय, तुमच्यासाठी ते क्षुल्लक वाटलं पाहिजे ते पेपर मुख्य सेविकेचा. ओके, भारताच्या भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दिलेल्या व्याख्येनुसार कोण लोकसेवक नाही? बघा लोकसेवकाची व्याख्या, आता कायदा मी घेतलेला आहे ऑलरेडी, याच्यात लोकसेवकाची व्याख्या मी तुम्हाला शिकवलेली आहे. ओके, इंटरेस्टिंग आहे. बघा, भारतीय दंडविधान कलम S 21 प्रमाणे विहित केले लोकसेवक, सहकारी सोसायटीचे सभासद, विद्यापीठातील प्रोफेसर, निवडणूक काळात नेमलेले निवडणूक अधिकारी, कोण नाहीये लोकसेवक? 18 नंबरचा प्रश्न आहे, लोकसेवक कोण नाहीये? बघा, भारतीय दंडविधान कलम S 21 नुसार नेमलेले जे काही लोकसेवक हे त्यामध्ये येतात, विद्यापीठातले प्रोफेसर सुद्धा याच्यात येतात, निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा याच्यात येतात. हे सहकारी सोसायटीवाले नाहीये. सहकारी सोसायटीचे सभासद लोकसेवकाच्या व्याख्येत येत नाही, हे लक्षात घ्या. पुढे जातोय.
हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 व्यतिरिक्त कोणत्या कायद्यामध्ये हुंड्याविरुद्ध तरतूद आहे? म्हणजे 1961च्या कायद्यात तर आहेच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त कोणत्या कायद्यामध्ये ही तरतूद आहे? भारतीय साक्ष्य अधिनियम 1872, फौजदारी व्यवहार संहिता 1973, भारतीय दंड संहिता 1860, वरीलपैकी सर्व. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतोय मी? हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर तुमचं आलं पाहिजे. बघा, भारतीय साक्ष्य अधिनियम एव्हिडन्स ऍक्ट 1872 मध्ये सुद्धा या अन्वये तिकडे शिक्षा होऊ शकते. फौजदारी कायदा CRPC 73 S तो सुद्धा तिथे लागू होतो. आणि भारतीय दंड संहिता म्हणजे हे कलम आहे ना, त्याला सपोर्टिव्ह असतात. त्या कायद्यामध्ये सगळंच दिलेलं नसतं, हे इकडचे कलम त्याला सपोर्टिव्ह असतात शिक्षा करण्यासाठी. वरीलपैकी सर्व. पुढे जातोय आपण. मीडिया लॅब एशिया ही संस्था कशासाठी कार्यरत आहे? थोडंसं तोंडी लावायला मी तुम्हाला संगणकाचे प्रश्न घेतो जे प्रत्येक तांत्रिकच्या लेक्चरमध्ये, जेणेकरून ते संगणकाचे 10 प्रश्न जे आहेत 20 मार्क ते सुद्धा तुमचे जायला नको. मीडिया लॅब एशिया याच्यावर खूप जास्त प्रश्न जुन्या काळात यायचे, म्हणजे सरळ सेवेला, MPSC ला खूप खूप खूप. आता थोडी कमी होतील ते, काही हरकत नाही. पण कशासाठी होते? माहिती तंत्रज्ञानाचे फायदे सर्वसामान्यपर्यंत पोहोचवणे, साखर उद्योग, अल्कोहोल उद्योग इथून सरळ तुम्हाला माहिती आहे. संगणकाचा पेपर असेल तर त्यामध्ये चुकण्याचा विषयच नाहीये. माहिती तंत्रज्ञान URL म्हणजे काय हा प्रश्न सोपा. Universal resource locator, unique, uniform, universe काय म्हणणार बघा. माहिती तंत्रज्ञान URL 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. URL कोणा चुकण्याचा विषय नाहीये. युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, बघा युनिफॉर्म आणि युनिव्हर्स मध्ये घोळ करू नका, तो घोळ झाला तर मग तुमचा घोळ होणार आहे. पण त्या नेटवर्कमध्ये सर्व नोड्सला समान अधिकार आहे. बघा सर्व नोड्सला समान अधिकार. Hierarchical, peer to peer, internet, terminal. बघ टर्मिनल, सगळ्या नोड्सला समान अधिकार असलेलं नेटवर्क. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पियर टू पियर नेटवर्क जे आहे याच्यात सगळ्या नोड्सला समान अधिकार आहेत. सीडॅकने ओपन सोर्स टेक्नॉलॉजीद्वारे क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर तयार केले आहे, त्याचं नाव काय? वरुणराज, मेघराज, मेघदूत, पवनराज. बघा क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर सीडॅकचा. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर जे आहे ते मेघदूत आहे. ओके, मेघदूत हे ते सॉफ्टवेअर आहे. पुढे आपण जातोय वेब पेजवरचं ऍक्टिव्ह टेक्स्ट, त्याला आम्ही काय म्हणतो? वेब पेजवरील ऍक्टिव्ह टेक्स्टला आम्ही काय म्हणतोय? Active text.
Active text protocol, hyperline, hyperlink, hyperline transfer protocol. Web पेजवरचं active text याला आम्ही काय म्हणतोय? 24 नंबरचा प्रश्न आहे, त्याला हायपरलिंक म्हटलं जातं. त्याच्यावर क्लिक केली तुम्ही पुढच्या पानावर जाणार. वर्ल्ड वाईड वेब कन्सोरियम या संस्थेला शॉर्टमध्ये आम्ही काय ओळखतो? हा प्रश्न भारी आलेला आहे. WWWC, WC31, WC3, W3C. 25 नंबरचा प्रश्न आहे बघा. वर्ल्ड वाईड वेब, 3 वेळा डब्ल्यू आहे ना, W3 आणि मग शेवटी सी. ही महत्वाची संस्था आहे. तुम्ही गुगलला सर्च करून आणखी माहिती घेऊ शकतात. abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. मुख्य सेविकेची बॅच आपण बघतोय सध्या ऑफरमध्ये तुम्हाला, आणि हा कुपन कोड तुम्ही वापरू शकता. ज्यांना कळतं ते वापरतात, ज्यांना नाही कळत ते वापरतात. ऑफ 50, 50 रुपये तुम्हाला माफ आहे. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे, समाज कल्याणची टेस्ट सिरीज बॅच या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.